Kopargaon शहरामध्ये माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त जे शुभेच्छा फलक लावण्यात आले होते, आज पहाटेच्या सुमारास अज्ञात समाजकंटकांनी ते फाडलेले आहे आणि त्याची विटंबना केलेली आहे. त्यामुळे जे कोपरगाव सकल आंबेडकरी समाज आहे, भीम सैनिक आहे, ते आक्रमक झालेले आहे. आज कोपरगाव शहर बंदची हाक देण्यात आलेली आहे. संपूर्ण शहर कडकडीत बंद करण्यात आलेले आहे. त्याचबरोबर आता आक्रमक जे भीमसैनिक आहे त्यांनी नगर मनमाड महामार्ग अडवलेला आहे. आपण सध्या पाहू शकतो कोपरगाव शहरातील साईबाबा कॉर्नरवरची ही दृश्य आहे. या ठिकाणी आक्रमक जे भीमसैनिक आहे त्यांनी साईबाबा कॉर्नरवरती नगर मनमाड महामार्गावर रस्त्यावर बसून आंदोलन सुरू केलेलं आहे. जोरदार घोषणाबाजी केली जाते आहे. जोपर्यंत जे समाजकंटक आहे त्यांचा शोध घेऊन त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू राहणार असल्याची भूमिका या ठिकाणी या आंदोलकांनी घेतलेली आहे. नगर मनमाड महामार्ग हा या ठिकाणी रोखण्यात आलेले मोठ्या प्रमाणात वाहतुकीची कोंडी झालेली आहे आणि जे वाहने आहेत वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी पाहावयास मिळत आहे. पोलीस प्रशासनाचे कर्मचारी या ठिकाणी उपस्थित आहे, पोलीस अधिकारी उपस्थित आहे. पोलीस अधिकाऱ्यांनी आंदोलकांची समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्ही महामार्ग अडवू नका, शांततेच्या मार्गाने आंदोलन करा अशी समजूत काढण्याचा प्रयत्न केलेला आहे. परंतु जमाव आक्रमक आहे, त्यामुळे या ठिकाणी रस्त्यावरती बसून आंदोलन केलं जात आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर 4 ते 5 दिवसांपूर्वी माता रमाई यांच्या फ्लेक्स फाडण्यात आलं होतं. त्यानंतर सुद्धा आंदोलन झालं, परंतु पोलीस प्रशासनाच्या आश्वासनानंतर कुठेतरी ते आंदोलन मागे घेण्यात आलं होतं आणि 5 दिवसानंतर पुन्हा जे आहे तर जे फ्लेक्स आहे ते फाडण्यात आलेले आहे. त्यामुळे जमाव आक्रमक झालेला आहे आणि रस्त्यावरती बसून या ठिकाणी आंदोलन केले जात आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं तर एक रुग्णवाहिका देखील आली होती, परंतु आंदोलकांनी त्या रुग्णवाहिकेला जागा करून दिलेली आहे. मात्र जोपर्यंत आरोपी अटक होत नाही तोपर्यंत अशाच पद्धतीने या ठिकाणी आंदोलन सुरू राहणार असल्याचं या ठिकाणी भूमिका या भीमसैनिकांनी घेतल्याचं चित्र आपल्याला कोपरगावमध्ये पाहावयास मिळत आहे. Mobin Khan, my news, Kopargaon.